नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे SS ज्योतिष कट्ट्यावर सध्या व्हिडिओ थोडेसे जास्त येणारच आहेत आणि ते बघा, जरूर बघा, म्हणजे तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे 29 मार्चपासून येणाऱ्या शनीच्या साडेसातीसाठी. तर काही ना काही उपाय आणि काही ना काही माहिती मी इथं सतत घेऊन येईल, त्यामुळं हा याच्यावर सुद्धा कंटिन्यू चॅनल बघत चला. त्याचप्रमाणे वरती दिलेल्या नंबरवर सारिका लाईफस्टाईलला गुरुवारी दुपारी 2:30 वाजता साड्यांचा खूप छान लाईव्ह आहे आणि त्याच्यावर जे गिफ्ट आहे हे तुम्हाला फक्त तिथं कळणार आहे की तुम्हाला काय गिफ्ट आहे. तर जरूर या दिलेल्या नंबरशी संपर्क साधा आणि विचारा की काय आहे गुरुवार स्पेशल म्हणून. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज घेऊन आली आहे मी तुम्हाला मेष राशीला जी साडेसाती चालू होत आहे तर त्यांना त्याचा त्रास काय होईल, कधी होईल आणि का होणार नाही, कसं वागायचं आहे, काय स्वभावात बदल करायचे आहेत, तेव्हा शनी महाराज तुमच्यावर खुश होणार आहेत. तर यासाठी मेष राशीसाठी खास आजचा व्हिडिओ आहे. आता मेष राशीला बाधा तर नक्कीच उत्पन्न होणार, शनी महाराज आहेत म्हटल्यावर बाधा तिथं येणारच, पण कधी येणार, शनी महाराज मेष राशीला त्रास कधी देणार साडेसातीमध्ये, हे आपण बघायचं आहे. जर तुम्ही साडेसाती चालू झाल्यावर 29 मार्च अजून वेळ आहे, स्वतःला बदला, एक लिखाण करा, मला असं वागायचंय, मला तसं वागायचंय आणि त्यातला प्रयत्न करा, तर शनी महाराज तुम्हाला जास्तीत जास्त त्रास देणार नाहीत. शनी महाराज मेष राशीला कधी त्रास देतील? जर मेष राशीनं तुमच्या स्वभावामध्ये जर हे केला की तुमच्या मनावरचा कंट्रोल सुटला, तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या नाहीयेत, म्हणजे तुम्ही धैर्य सोडलं, एखाद्याशी भांडण केलं, जिथं आपल्याला काही बोलायचं नाहीये तिथं बोलून बसलात, तर तुम्हाला त्रास हा होणारच आहे. राग, द्वेष, मत्सर, दुसऱ्यावर जळणे, खूप दडपण घेणे, एन्झायटीमध्ये जाणे किंवा डिप्रेशनमध्ये जाणे, या गोष्टी जर तुम्ही केल्यात तुमच्या आयुष्यात, छोटूसं कारण आहे काहीतरी, पण त्यासाठी आपण खूप मोठा स्वतःचा त्रागा करून घेतला तरी तिथं शनी तुमचा जास्तीत जास्त बिघडणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या मनामध्ये राग, मत्सर, द्वेष, चोरी या सगळ्या जर भावना आल्या तरी सुद्धा शनी बदल तुमचे बिघडणार आहेत आणि मग त्याची फळं तुम्हाला वाईट मिळायला सुरुवात करणार आहे. मग मेष राशीला काय करायचंय, तर मेष राशीला आताच्या साडेसातीला धैर्यानं तोंड द्यायचं आहे. त्यासाठी काय गरजेचं आहे? राशी ब्रेसलेट, शनी ब्रेसलेट हे सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्यानंतर नवग्रह आपले घरामध्ये असणं, तिथं शनी महाराज असतात, त्यामुळे रोजच्या रोज त्यांची पूजा केली जाते, त्यामुळं नवग्रह चौकी सुद्धा घरामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता काय महत्त्वाचं आहे अजून? आपल्या स्वभावातले बदल आपल्याला माहीत आहे. आता पूर्वीच्या काळी काय असायचं, एवढं मोठं काही हे नव्हतं की आपल्याला साडेसाती आली काय आणि गेली काय, फक्त आपण म्हणायचो बाई गेली किती वर्ष दुःखाचे चाललेत माझे, असं चाललंय, पण एवढी माहिती नव्हती. आता आपण जागृत झालेलो आहोत, आता आपल्याला सगळ्या माहिती आधी मिळतात. म्हणून मेष राशीला जेव्हा आता साडेसाती चालू होईल त्याच्या आधीपासूनच त्याची छाया चालू झालेली असते. कारण शनी महाराज एक असे आहेत की ते छायापुत्र आहेत आणि ते त्यांच्या आईवर अत्यंत प्रेम करत होते. मग काय करायचंय, साडेसातीतल्या सगळ्याच राशींनी लक्षात घ्या की आपल्या आईशी वाईटपणा घ्यायचा नाहीये. मग ती सासू आई असू दे नाहीतर आपली जन्मदात्री आई असू दे, दोन्ही स्त्रिया ज्या आई आहेत आपल्या, ज्यांना आई म्हणतो आपण, त्या स्त्रियांशी वाकडेपणा घ्यायचा नाहीये. 2 मिनिटं तरी त्यांच्याशी बोलायचं आहे, त्यांचे पाय दाबायचे, त्यांचे हौस करायचे, त्यांना काय हवंय औषध पाणी, काही ना काही रोजची चौकशी त्यांची करायची आहे. म्हणजे तिथं सगळ्यात पहिल्यांदा शनी महाराज खुश राहतील आणि तुमच्याकडे कानाडोळा करतील. ज्या मेष राशीची जर लाखो माणसं आहेत तर त्यातली 50,000 माणसं जर हे काम करतील तर त्या 50,000कडे ते लक्ष देणार नाहीत, जे करत नाहीयेत त्यांच्या पाठी लागतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट द्वेष, की हे वेदावे की कुणाच्यातही चालू असतात, ह्याचा मत्सर वाटतो, आपल्या बिझनेस दुसरा आपला चालवतो त्याचा मत्सर आपल्याला वाटतो, म्हणजे मनामध्ये कुणाबद्दल तरी वाईट भावना येणे. तुमच्या मनात वाईट भावना आली की शनी महाराज तुमच्याकडं सरकलेच म्हणून समजायचं. जर आपल्या मनातच कोणाबद्दल वाईट भावना नाही आली तर शनी महाराज आपल्याला कमीत कमी त्रास देतील, हे लक्षात ठेवायचं. दुसरं काय होतं, जळणे. हा तर अगदी पुरुषांपेक्षा सुद्धा बायकांच्यातला मोठा गुण आहे ना. आजकाल पुरुष पण तसेच झालेले आहेत की धंदा व्यापार असू दे, दिसणं असू दे, एखादी साडी असू दे, तिचा नवरा तिला फिरायला नेतो, हिचा नवरा हिला फिरायला नेत नाही, हिची सासू हिचे लाड करते, हिची सासू लाड करत नाही, मग जावा जावांचं पटत नाही, घरात आणखीन काहीतरी भानगड आहे. म्हणजे जळणे एकामेकाच्या बिझनेसवर, पैशावर, रूपावर, रंगावर, विद्येवर, घरावर, प्राण्यांवर, गाड्यांवर, काय सांगू तुम्हाला, ज्या कशातही तुम्ही जिथं जळणे प्रकार आला तिथं शनी महाराजांनी तुमच्याकडं तोंड केलं म्हणून समजा. एवढी इथं याही भावना शनी महाराजांना आवडत नाही. किंवा आता मी हे सगळं सांगतीये म्हणून तुम्ही खूप दडपण घेतलं, बापरे ताईंनी असं असं सांगितलंय तर आपल्याला हे सगळं काही करायचं नाहीये, पण आता हे सगळे तर गुण माझ्या अंगात आहेत पण ते मला आता करायचे नाहीये, त्यावेळी काय येणार तुमच्यावर, दडपण. आणि हे दडपण घेतलं ना या विचारांनी तरी सुद्धा ते तुमच्याकडं बघणारच. तर दडपण घ्यायचं नाहीये, म्हणजे आपल्याला डिप्रेशन येणार नाही. डिप्रेशन आणि शनी महाराज यांचा फार मोठा संबंध आहे. त्यामुळे जर शनीच्या साडेसातीमध्ये आपण निगेटिव्ह थिंकिंग, निगेटिव्ह विचार, ओव्हर थिंकिंग या सगळ्या गोष्टीमध्ये जर शिरलो तर शनी महाराज नक्कीच आपल्याकडं बघायला येतात, नाही तर ते आपल्याकडं लक्ष देत नाहीत. आता काय वागलं म्हणजे ते तुमच्याकडं लक्ष देणार नाही, तर या सगळ्या गोष्टींपासून लांब राहायचं, आपला संसार, आपला अभ्यास, आपलं काम या गोष्टीला महत्त्व द्यायचं.
सतत कष्ट करत राहा, काम करत राहा, सच्चाईनं वागा, म्हणजे तुमचा जय झाल्याशिवाय राहणार नाही. शनी महाराज जे लोक कष्ट करतात, इमानदार असतात, पैसा खात नाहीत, खोटं बोलत नाहीत, कुणाची चोरी लांडी लबाडी करत नाहीत, कुणाची गॉसिप करत नाहीत, त्या माणसांकडं शनी महाराज बघायला सुद्धा येत नाहीत. पण ग्रह तारे आहेत म्हणून उगा टाचणी टोचल्यासारखं त्यांना होतं. पण मोठे मोठे प्रकार या लोकांच्या बाबतीत काहीही घडणार नाहीत जी याप्रमाणे वागतील. परमेश्वराच्या नावामध्ये लीन राहा. मारुती रायाला हनुमान चालीसा सोडू नका. रोजची 7 वेळा तरी हनुमान चालीसा म्हणून किंवा ऐकून झाली पाहिजे. 7.5 वर्षासाठी एक गाठ बांधून ठेवा की माझं हे काम आहे, उठलं की मी पहिली हनुमान चालीसा लावतो आणि माझी सगळी कामं हुस्तोरती, मग 10 वेळा होऊ दे, 12 वेळा होऊ दे. हां, आता ह्याच्यात हा नवीन प्रकार आहे. आता काही माणसं ह्याच्यावर हे करतील की हनुमान चालीसा उठता बसता म्हणायची का, हनुमान चालीसा हे करायची का? का तुम्ही जर एखाद्या जंगलात गेला तर तिथं नाव कुणाचं घेतो आपण? आपल्याला भूताची भीती वाटायला लागली, अजून कशाची भीती वाटायला लागली, नाव कुणाचं घेतो आपण? हनुमानाचंच घेतो किंवा आपण हनुमान चालिसेमधले श्लोक म्हणायला सुरुवात करतो. मग हनुमान चालिसा अशी आहे की तुम्ही उठता बसता खाता पिता कधीही त्याचं नाव घेऊ शकता. हा हनुमान चालिसा तुम्हाला एक हे करायचं आहे की बाबा मला रोज 11 वेळा वाचायचीच आहे हनुमान चालिसा. त्यावेळी तुम्ही देवासमोर बसून जसा वेळ असेल तसं, पण नाव सोडायचं नाहीये. शनिवारी शनी महाराजांना जायचं सोडायचं नाहीये, शनी सोप वापरायचा सोडायचं नाहीये. राशी ब्रेसलेट, शनी ब्रेसलेट हे सगळं व्यवस्थित जर करत गेलात, लोखंडाची अंगठी, नीलमची अंगठी, फिरोजाचं ब्रेसलेट या जर गोष्टी तुमच्याजवळ असतील तर, आणि ह्या गोष्टी जवळ असून हे सगळे स्वभावामध्ये तुमच्या गुण असतील तर मेष राशीला शनी महाराज कोणत्याही प्रकारचे त्रास देणार नाहीत. मेष राशीमध्ये 3 घटक आहेत राशी राशी लोकांचे. एक तर मेष राशी जरी दाखवताना ती म्हणजे शिंगाचं हे दाखवलं असलं तरी सुद्धा एक शांत, त्यामध्ये सुद्धा एक शांत आहे, त्यामध्ये एक टक्कर मारणारे आहेत आणि त्यामध्ये एक दोन्ही गुण त्यांच्यामध्ये असणारी अशी लोक 3 ह्याच्यामध्ये आहेत. जशी नक्षत्र चरण त्यांची आहेत 4, त्याप्रमाणे ती ती लोक आहेत. त्यामुळं प्रत्येकाच्या बाबतीत काय काय आहे हे आपलं आपलं ओळखा आणि याप्रमाणे वागा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, पण वरती दिलेल्या नंबरवरती येऊन मला विचारायला विसरू नका. उद्या गुरुवार स्पेशल 2:30 वाजता काय ऑफर आहे, काय गिफ्ट मिळणार आहे तुम्हाला साड्यांवर, हे नक्कीच येऊन विचारा. आणि उद्याच्या लाईव्हमध्ये नसेल तुम्हाला काही घ्यायचं तर 2:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला जरूर जरूर या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.